नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 5 डिसेंबर भागामध्ये चंद्रकांत म्हणतो, सावली मला खात्री आहे एक दिवस या घराची सून असल्याचा तू नक्की मान पटकावणार. तिलोत्तमाला असं वाटतं तुला त्रास झाल्यानंतर तू या घरातून निघून जाशील, पण माझा तुझ्यावर, तुझ्या घरच्या संस्कारावर पूर्ण विश्वास आहे. तू या परिस्थितीला नक्की लढा देशील आणि या सगळ्यावर मात करशील. मी आहे तुझ्याबरोबर. तो तिच्या डोक्यावर हात ठेवतो. सावली म्हणते पाया पडते. आता चंद्रकांत आशीर्वाद देतो, सौभाग्यवती भव. चंद्रकांत निघून जातो आणि सावलीचं लक्ष एका पिशवीकडे जातं. ते आता ड्रेस हातात घेते आणि इकडे तिकडे शोधत असते. वर जायला लागते आणि म्हणते, सकुताई सोमभाऊजी कुठे आहेत? सकू म्हणते, ते बघ तिकडे. ऐश्वर्याचं मात्र सावलीकडेच लक्ष असतं. बबलू म्हणतो, सोम हे काय मला पटलं नाही. ऐश्वर्या वहिनीने सावलीला किचनमध्ये राहायला सांगितलं. सोम म्हणतो, चल बोलूया. ते दोघं जायला लागतात. तेवढ्यात सावली समोरून येते. सोम म्हणतो, वहिनी तू किचनमध्ये राहतेस? थांब मी ऐश्वर्या वहिनीशी बोलून आलो. सावली म्हणते, हे बघा सोमभाऊजी, आज तुमच्या दोघांमुळे मी इथे, तुम्ही माझ्यासाठी कुणाशीही वाद घालू नका. सोम म्हणतो, अगं वाद भांडणं व्हायची असेल तर होऊ दे, पण सारंगदादाच्या बायकोशी घरात असं वागलेलं मला आवडणार नाही. किती चीप दिसते. सावली म्हणते, भाऊजी माझं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं हे तुम्हाला माहिती आहे ना? थोडा वेळ जाऊ द्या, माझा विठ्ठल सगळं बघतोय, तो सगळं नीट करेल. आणि तुम्ही माझ्यासाठी कुणाशी बोलायला गेलात ना तर घरात वाद होतील आणि मग सगळ्यांना असं वाटेल की माझ्यामुळेच सगळं होतंय. बरं ते सगळं जाऊ द्या, मी तुम्हाला धन्यवाद म्हणायला आले होते. हे मानपानाचे कपडे थोडे साधे, पण आमच्या गावी ना असा शर्ट पीस आणि पॅन्ट पीस देतात, तुम्ही स्वीकाराल ना? सोम आनंदाने घ्यायला लागतो. तेवढ्यात ऐश्वर्या येते, कपडे घेते आणि म्हणते, बबलू तू हे ठेव. अरे घे ना, दर दर याचं काहीतरी छान शिव, तुझ्या स्टेटसला ते सूट करेल. बबलूला खूप वाईट वाटतं. ऐश्वर्या म्हणते, काय झालं, नाही आवडलं? ते आता सावलीला ढकलत म्हणते, पाहिलंस, त्याला पण नाही आवडलं. आमच्या घरचे डोअरमॅट्स आहे ना, नाही कळलं? अगं पायपुसण्या, त्या पण यापेक्षा महाग असतात. आणि तुझ्या वर्षभराच्या कपड्याची जी प्राईज आहे ना त्यात आमचा एक ड्रेस पण येणार नाही. आणि सोम, तुझं स्टेटस मी तुला लक्षात आणून द्यायचं? अरे त्यांनी तुला हे कपडे देऊन तुझा अपमानच केला आहे. सोम म्हणतो, वहिनी प्लीज, किती प्रेमाने ते कपडे माझ्याकडे आले तुला कळतंय का? इतक्या प्रेमाने वहिनीसाठी तू एक गोष्ट तरी केलीस का? किचनमध्ये बसवलंस तिला, ते बरं वाटतं? ऐश्वर्या म्हणते, अगदी बरोबर वाटतं, म्हणजे अगदी बरोबरच आहे सोम. प्रत्येक गोष्टीची एक जागा असते. चपला दारात असतात, ज्वेलरी कपाटात असते, तशी हिची जागा मी हिला दाखवली. प्रत्येक गोष्ट ज्याच्या त्याच्या जागी असली पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीची जागा त्याच्या लायकीनुसार ठरत असते. ती बबलूच्या हातातून कपडे घेते आणि खाली टाकते. सोम म्हणतो, वहिनी किती प्रेमाने. ती सोम अशी मॉमची पण इच्छा आहे. बोट करून म्हणते, मला ह्यापुढे या गोष्टीवर एक पण डिस्कशन नको आहे. चुटकी वाजवत सावलीला म्हणते, ए चल किचनमध्ये. सोम कपडे उचलतो आणि म्हणतो, बबलू अरे रडायचं नाही रे, अरे असला मेलोड्रामा आपल्याकडे चालूच असतो, तुला माहिती आहे ना, वर्षानुवर्ष चाललाय. तू एक काम कर, टोपी घालून मस्त तयार हो. तो बबलूला टोपी घालतो आणि खांद्यावर टॉवेल टाकतो आणि म्हणतो, आपण सारंग दादाकडे जाऊया, हाच बघू. झाला मेलोड्रामा करून झाला. तो आता स्वतःच्या खांद्यावर शर्ट पीस आणि पॅन्ट पीस घेतो. सारंग लॅपटॉपवर अस्मी आणि त्याचा डान्स बघत असतो. दोघं जातात आणि समोर बसतात. बबलू म्हणतो, सोम दादा मला हे काय बरोबर वाटत नाही. आता सारंग पटकन लॅपटॉप बंद करतो आणि बाजूला ठेवतो. बबलू म्हणतो, किती दिवस झाले डोळे उपाशी आहेत. सोम म्हणतो, खिशात दमडी नाही ना, बाहेर जाणं पण अशक्य झालंय. सारंग म्हणतो, याला घे आणि ताबडतोब निघ, चला वेळ नका वाया घालू, चला निघा. पण दोघांचा ड्रामा चालू असतो. बबलू म्हणतो, आपण गार्डनमध्ये जाऊन हिमक्रीम खाऊया का? सारंग म्हणतो, निघ ना. बबलू म्हणतो, दादा खूप दिवस झाले तू घराबाहेर पडला नाहीस, चला ना माझ्यासाठी. सोम म्हणतो, प्लीज दादा ऐक ना. सारंग म्हणतो, ठीक आहे चला. आता ते गार्डनमध्ये जातात. सोम म्हणतो, बघ गार्डनमध्ये किती गोष्टी घडू शकतात, गोळा खाऊ शकतो, आईस्क्रीम खाऊ शकतो. तेवढ्यात बबलू येतो आणि आईस्क्रीम देतो. सोम म्हणतो, सारंग दादा खा नाहीतर पगळेल. तेवढ्यात सारंगचं लक्ष समोर जातं, तर एक मुलगा मुलीला गुलाबाचं फूल देऊन प्रपोज करत असतो. आता त्याला अस्मी आठवते, त्याने पण अस्मीला असंच प्रपोज केलेलं असतं. ती मुलगी गुलाबाचं फूल घेते आणि त्याला मिठी मारते. बबलू म्हणतो, वा वा क्या बात आहे. आता सारंगला पण खूप आनंद होतो आणि तो हसायला लागतो. नील खूप गोंधळलेला असतो. चंद्रकांत म्हणतो, काय झालं नील? अरे सगळी तयारी झाली आहे ना, तू एवढा का गोंधळ आहे? नील म्हणतो, नाही काही कन्फ्युजन आहे. ऐश्वर्या म्हणते, नील त्यात काय कन्फ्युजन, आपल्या घरी पार्ट्या सारख्या होतच राहतात, तुला साधी एवढी पण अरेंजमेंट करता येत नाही? नील म्हणतो, ऐश्वर्या त्याचं काही नाही आहे, पण रिसेप्शनला सावलीच्या घरच्यांना बोलवायचं की नाही हा प्रश्न आहे. चंद्रकांत म्हणतो, हा काय प्रश्न आहे, बोलवायचंच. तेवढ्यात वरून आवाज येतो, अजिबात नाही. आता सगळे वर बघतात तर तिलोत्तमा असते. ती म्हणते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना हे लग्न कुठल्या परिस्थितीत झालं? आता जेवढं झालं तेवढं बास, आपला नाईलाज होता पण आता नाही. ह्या रिसेप्शनला त्या मुलीच्या घरच्यांना नाही बोलवायचं म्हणजे नाही बोलवायचं. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा सावलीला काय वाटेल? ती म्हणते, काही वाटू दे, त्याच्याशी आपल्याला काय घेणं देणं. आणि काय रे नील, त्या मुलीचा तुला खूपच.
पुळका म्हणायला लागते. तेवढे तिला सावली दिसते. आता सावली पटकन तोंड लपवते. तिलोत्तमा म्हणते, काय रे नील, तुला बाकीच्यांसारखा त्या मुलीचा जरा जास्तच पुळका यायला लागला. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा. तिलोत्तमा म्हणते, हा माझा फायनल डिसिजन, यावर कुणी काही बोलायचं नाही. ह्या रिसेप्शनला त्या मुलीच्या घरचं कुणी येणार नाही. सावलीच्या डोळ्यातून घळाघळ पाणी व्हायला लागतं. तिलोत्तमा निघून जाते, पण ऐश्वर्याला मात्र खूप आनंद होतो. सोम, नील, चंद्रकांतला खूप वाईट वाटतं. इकडे अप्पूला सावलीची खूप आठवण येते. तो म्हणतो, अक्की आता काय करीत असल? मला ना अक्कीची लई आठवण येते. मी एक दिवस ना 8 दिवस जातोच आणि तिच्याकडं राहतो. कानू कौतुकाने म्हणते, जा बरं जा. आता सावली किचनमध्ये जाते आणि स्वतःच आवरत असते. तेवढे सखुताई किचनमध्ये येते आणि भांडे घेते. सावली म्हणते, सखुताई काय करता तुम्ही? सखू म्हणते, अगं थोडेसे भांडे घासायचे राहिले, ते घासते. साऊ तिच्या हातातून भांडे घेत म्हणते, तुम्ही नका घासू, मी घासते. सखू म्हणते, नको नको, तू नको घासू. साऊ म्हणते, अहो दिवसभर तुम्ही किती कामं करता, राहू द्या, मी घासते. सखू म्हणते, बरं तू घास, मी धुवून घेते. साऊ म्हणते, ठीक आहे. पण सखू विचारते, तू जेवली का? ती म्हणते, नाही. आता सखू तिला ताट भरून वाढते आणि म्हणते, तू पहिले जेवून घे. साऊ आता ताट घेऊन जाते आणि एका कोपऱ्यात बसते आणि भराभर खायला लागते, कारण तिला खूप भूक लागलेली असते. सखू म्हणते, पोटभर जेवा. तिचे भांडे घासून होतात. ती साऊला म्हणते, मी बाकीचे कामं करते आ. साऊ आता अंथरूण घालते आणि झोपायच्या पहिले विठ्ठलाला नमस्कार करते. झोपणार तेवढ्यात तिला झुरळ दिसतं आणि ती किंचाळते. तिला आठवतं ताराचं गाणं गात असताना तिला असंच झुरळ दिसतं आणि ती किंचाळते. ती मनात म्हणते, सगळेच जागी होतील. ती आता एक भांडं घेते आणि झुरळाला ठेवते, पण रात्रभर त्या भांड्याकडेच बघत बसते. सकाळी सगू येते आणि म्हणते, भांडं कुणी ठेवलं? ती उचलायला लागते. तेवढ्यात साऊ ओरडते आणि खुर्चीवर उभी राहते आणि म्हणते, झुरळ झुरळ. तेवढ्यात बबलू येतो आणि म्हणतो, सावलीताई एक्सरसाइज मला पण सांगा ना उंची वाढवण्यासाठी. सावली म्हणते, त्याखाली झुरळ आहे. बबलू म्हणतो, 1 मिनिटात फेकतो. तो आता भांडं काढत म्हणतो, बिन भाड्याचा राहतोस वय. सौ आता पुन्हा झुरळाला बघते आणि किंचाळते. सकू मात्र खूप हसत असते. असे नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.